नमस्कार. vasubaras puja कशी करावी, केव्हा करावी, पूजा कोणी करावी, मुहूर्त काय, याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. दिवाळीची सुरुवात वसुबारस या सणाने होते. वसुबारसच्या दिवशी गाय आणि वासराची पूजा केली जाते. त्यांची पूजा करून त्यांना गोडाधोडाचा नैवेद्य दाखविला जातो. तर मित्रांनो, पूजा कोणी करायची? तर सवाष्ण महिलांनी करायची असते. मुलाबाळांसाठी या दिवशी उपवाससुद्धा केला जातो आणि गाय वासरांची पूजा करून उपवास सोडायचा असतो. आता वसुबारस ही पूजा कशी करायची? तर अश्विन कृष्ण पक्ष एकादशीच्या दिवशी म्हणजे रमा एकादशीच्या दिवशी वसुबारस असते. वसुबारसच्या दिवशी ramaekadashi आणि गोवत्स द्वादशीसुद्धा म्हणतात. त्या दिवशी सायंकाळी गाय आणि वासराची पूजा करतात. लक्ष्मी देवीची आपल्या घरी आगमन व्हावे या हेतूने वसुबारसच्या दिवशी गाय आणि वासराची पूजा करण्याची पद्धत आहे. सायंकाळी गाय आणि वासराची पूजा करताना सुवासिनींनी गायीच्या चारी पायावर पाणी घालावे, हळद कुंकू व अक्षता व्हावयाच्या. त्याशिवाय ज्याच्या घरी गाय वासरे आहेत त्यांच्या घरी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. त्यानंतर हळद कुंकू लावल्यानंतर त्यांना ओवाळले जाते व त्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवल्यानंतर गाई वासराला खायला दिला जातो. या दिवशी छान रांगोळी काढून दिवाळीच्या सणाला सुरुवात केली जाते. रांगोळी आणि दिव्यांची सजावट केली जाते. दिवाळीचा पहिला दिवा लावला जातो. या दिवशी उडदाचे वडे, भात आणि गोडाधोडाचे पदार्थ आवर्जून केले जातात व त्यानंतर हे पदार्थ गाय वासराला खायला देतात. हा सण सगळीकडे अगदी उत्साहाने साजरा केला जातो आणि दिवाळीची दणक्यात सुरुवातसुद्धा केली जाते. तर सुवासिनी महिलांनी उपवास करावा. उपवास केला नाही तरी संध्याकाळी त्यांनी गाय व वासराची पूजा करावी व त्यांना नैवेद्य खाऊ घालायचा आणि त्यांना नमस्कार करायचा. तर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक व शेअर जरूर करा. धन्यवाद.